Good morning. माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि मी काय खाते तुम्हाला दाखवते. वाटीतून घेतले चणे, एक शिट्टी दिली कुकरला, भिजत घातलेले चणे आणि हळद, मीठ, जराशी कोथिंबीर, मनात असलं तर चाट मसाला. अशा प्रकारे माझा नाश्ता चालला. हे खाऊन झाल्यानंतर मी खाणार आहे. हे पण भिजत घातले छोट्याशा डब्यात आणि हे सकाळी खाल्ल्यानंतर आपल्याला हवी ती एनर्जी मिळते दिवसभर. योगा आणि खाणं आणि शुगर अवॉइड, तीन गोष्टी ध्यानात ठेवायच्या. कधीमध्ये खावंसं वाटलं तर खायचं, पण त्या दिवशी जादा एक्सरसाइज करायची, एवढं डोक्यात ठेवायचं. असं माझं सकाळचं रुटीन डेली असतं. या मग नाश्ता करायला. उभा राहून कणिक मळायचं म्हणजे मला नको वाटतं आणि तसं म्हणजे त्याला जसं काय म्हणतात, नेट लागत नाही, नॅट लागत नाही. ते मग बसून छानपैकी दोन्ही हाताने मळले की मग चांगलं वाटतं चपाती बनवायला. मग बसायचं सरळ खाली, भारतीय बैठक मांडायची. आणि भारतीय बैठक किती फेमस आहे बघा आणि भारतीय बैठकीचे फायदे पण किती आहेत बघा. जमिनीवर बसा म्हणजे गौतम बुद्धांनी सांगितले बघा. मी नेहमी जमिनीवरती का बसतो, तर जर उच्चस्थानी आपण नेहमी बसत असू, मग नाही मी खुर्चीवरच बसणार. बघा, खुर्चीवर लोकांचं फार प्रेम असतं, तुम्ही खुर्चीवरच बसणार म्हणून जर तुम्ही नेहमीच उच्चस्थानी बसला, जमिनीशी जर तुम्ही कॉन्टॅक्ट नाही ठेवला तर काय होणार? उच्चस्थान असं असतं की त्याच्यावरून खाली उतरावं लागतं. पण मुळातच जर आपण जमिनीवर बसलेलो असू तर कोणी ढकलण्याचा प्रश्न येत नाही. वरच्या स्थानावरून माणूस तुम्हाला सहज ढकलू शकतो. म्हणून जेवढं वरती वरती तुम्ही जाल ना तेवढ्या जागा कमी असतात. म्हणून जेवढं उच्च ठिकाणी आपण जाऊ, वरचं स्थान ग्रहण करू किंवा मिळवू, तेव्हा आपलं वर्तनसुद्धा तेवढंच उच्च पद्धतीचं ठेवावं लागतं. खूप म्हणजे अशा गोष्टी अध्यात्मात असतात आणि त्या आपल्याला खूप मदत करतात आपल्या आयुष्यात जगण्यासाठी, आपल्याला काही शिकण्यासाठी. म्हणून कुठलाही धर्म असू दे, त्याची टिंगलटवाळी न करता त्याच्यातल्या चांगल्या गोष्टी ग्रहण करण्यासारख्या असतात, त्या घ्याव्या लागतात. कारण असं असतं बऱ्याचदा की काही गोष्टी या आपल्याला कपोलकल्पित, म्हणजे समजा एका छोट्या माशानं एक मोठा पर्वत गिळला असं काही असतं, पण आपण त्या गोष्टी ॲक्सेप्ट करायच्या आहेत. आपल्याला ज्या आवडतात आणि ज्या आपल्याला सुसंगत वाटतात विज्ञानाला धरून आणि अध्यात्माला धरून त्या घ्यायच्या. धर्म कुठलाही असो, धर्माशी काय देणं घेणं नाही. शेवटी रक्ताचे गट किती आहेत तुम्हाला माहीत आहे, आणि ते माणसाला बदलता येत नाहीत किंवा त्याचे प्रकार पण बदलू शकत नाहीत. म्हणून मग धर्म बघून रक्तगट कुणाला मॅच होत नाही, तर तो त्याच रक्ताचा तोच रक्तगट जो आपल्याला निसर्गाने आपल्याला परमेश्वराने दिला आहे तोच चालत असतो. त्यामुळं काही गोष्टी ह्या आपण विज्ञान आणि अध्यात्म म्हणजे काही म्हणजे सगळ्याच म्हणू शकतो, यावरती घासून पुसून आपल्याला जे आवडतं आणि आपल्याला जे बुद्धीला पटतं आणि खरोखर सत्य असतं तेच आपण घ्यायला शिकायला पाहिजे असं मला नक्कीच वाटतं. किचनच्या ह्या खिडकीतून सकाळी भरपूर ऊन येतं. सकाळी आपल्या घरात भरपूर सूर्यप्रकाश यायला पाहिजे. तर मी जेव्हा इथं चपाती करायला उभं राहते तेव्हा इकडून छान असा सूर्यप्रकाश. म्हणून उन्हाळ्यात ना सकाळी 7:15लाच कडकडीत ऊन लागतं. 7 वाजून गेले की भरपूर ऊन लागतं आणि मग गरम गॅस तवा आणि समोरून आलेलं असं हे खिडकीतलं ऊन, तर काय होतं आपल्याला थंडीत हे खूप चांगले वाटतं, ऊन यायला पाहिजे, ऊन यायला पाहिजे. थंडीच्या दिवसात ना काय होतं, दिवसभर थंडी लागते. आता आम्ही तर शाळेत बसले शिकवायला लागले की कान बांधूनच शिकवायचं, स्वेटर घालून जायचं, कारण आमच्या इकडे डोंगराळ भाग असल्यामुळं पाऊस पण मोठा असतो आणि मग शाळा पण डोंगराळ भागात असतात. मग ते काय होतं असं, आणि बऱ्यापैकी शाळा ह्या उंच टेकडावर म्हणजे चढावर, आणि चढावरती असणाऱ्या शाळांमध्ये भरपूर वारं लागतं. एका तर शाळेत मी 6 वर्षे नोकरी केली. ती शाळा अशी वरती डोंगरावर होती की पाऊस येईल तेवढा सगळा वर्गातच. मग बाहेरून ते प्लास्टिकची पोती मारायची 4 महिने. मग पोरांना आत शिकवताना लाईट लावायची, लाईट नसले की वरांड्यात यायचं, वरांड्यात काय पाणी येत नव्हतं, तशी सोय केलेली. तर हे असं सगळं असायचं. अशा भरपूर शाळेतल्या पण आठवणी आहेत माझ्या. तर हा आमचा इतका डोंगराळ भाग आहे आणि शाहूवाडी तालुका आणि शिवाजी महाराज आणि संभाजीराजे यांच्या पदस्पर्शाने पावन असा हा तालुका. विशाळगड आमच्याकडेच आहे. परत आमच्या शेजारी पन्हाळा, ज्योतिबा, परत महालक्ष्मी, असे भरपूर म्हणजे ऐतिहासिक आणि विशेष म्हणजे शाहू महाराजांचं नाव आमच्या तालुक्याला आहे, हे पण एक अभिमानाचीच गोष्ट आहे, नाही का? तर अशा बऱ्याच गोष्टी असतात. आपण काय करतो, ज्या गोष्टी आपल्याला मिळत नाहीत त्याच्या पाठीमागं लागत असतो आणि ज्या गोष्टी आपल्याकडे अभिमानास्पद असतात त्या गोष्टी आपण इतरांना सांगत नाही, पण इतरांना त्याचं कौतुक असतं. म्हणून तुझं आहे तुझं पाशी, परंतु तू जागा चुकलाशी, अशा गोष्टी असतात. तर कसं असतं, मी बऱ्याचदा ऑब्झर्व केलं यूट्यूबला की साधे सिंपल आणि गप्पा मारत आणि मनाशी थेट नातं जोडणारे व्हिडिओ खूप लोक बघतात, खूप मोठ्या प्रमाणात बघितले जातात. म्हणून फार त्या व्हिडिओला रंगरंगोटीपेक्षा त्याच्यातले शब्द, त्याच्यातल्या आपुलकीचा भाव हा खूप आवडतो. आणि स्त्रियांना त्यांच्या मनातलं बोललेलं आणि त्यांच्या अडचणी सांगितलेल्या खूप आवडतात. असे व्हिडिओ मी पण बघते मग आणि खरोखर ऐकण्यासारखे असतात, कुणाचे अनुभव असतात. फक्त ते अतिरंजित करून शब्दबंबाळ वर्णन करून सांगू नयेत. त्यामुळं काय होतं, ते मुद्दाम केल्यासारखं होतं आणि भावनेच्या भरात कधी व्हिडिओ बनवायचे नाही. मन स्थिर ठेवून बनवावं लागतं, शब्द जपून वापरावे लागतात. शब्द हे शस्त्र आहे, तर हे शस्त्र खूप जपून वापरावं लागतं, कारण हे शस्त्र असं आहे ज्याला वाघबाण म्हणतात, वाघबाण. तर एकदा सोडलं की ते जाऊन कुणाला काही अटॅक करेल, कुणाच्या मनाला कसं लागेल. काय काय लोकांना काही बोललेलं काही म्हणा काय फरक पडत नाही, निर्ढावलेले असतात गेंड्याच्या कातडीचे, पण काही लोकांवरती याचा फार मोठा इफेक्ट होत असतो. म्हणून शब्द हे जपून वापरावेत असं आपल्या साधू संतांनी देखील सांगितले. तर शब्द हेची रत्न असं देखील म्हटले. म्हणून हे रत्न आहे आणि तीक्ष्ण हत्यार देखील आहे, म्हणून ते जपून वापरायचं आपल्या हातात आहे. सकाळपासून छान असं ऊन होतं, पण आत्ता असं झालं की पाऊस येणार ह्याची 100% गॅरंटी. त्यामुळं शाळेला निघाले तर पाऊस आला आणि असं वातावरण असलं की माझा व्हिडिओ काही लवकर जात नाही, बराच वेळ लागतो. आणि शाळेत गेलं की नेट नसतं. आता मीच व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटले गुड मॉर्निंग, तर आता हे गुड मॉर्निंगचं गुड इव्हनिंग होते का गुड नाईट हे काही समजायला आता चान्स नाही. तर आज शाळेला निघाले आणि बरोबर निघताना लाईट गेली.
मग थोडासा अंधार पडल्यासारखं ते वातावरण असं असल्यामुळं डल अंधार पडल्या. मग म्हटलं जरा शेवटचा आपला टॉपिक हा थोडासा उजेडात जाऊन करायला पाहिजे. आणि मग मी खिडकीपाशी आली. मग इथं चांगला उजेड येतो, पण तरी देखील या खिडकीच्या साईडला ऊस आहे आणि इकडच्या बाजूला थोडासा उजेड पडतो. मग तरी जरासा उजेड आला तरी पण इकडं ऊस आहे इतक्या जवळ अशा म्हणून मग असं इकडं तिकडं फिरावं लागतं. जर लाईट गेली आणि असं वातावरण असेल तर घरात पण अंधार दिसतो. मग अशा वेळी क्लॅरिटी दिसत नाही आपल्याला व्हिडिओचं, म्हणजे बघणाऱ्याला पण ते बरोबर वाटत नाही. मग ते बऱ्याच वेळा अशा प्रकारामुळं हे व्हिडिओमध्ये अंधुक असं दिसतं. अशी काठपदराची साडी नेसलं की वरून कोट घालायचं म्हणजे जीवावर येतं. स्कर्ट आणि टॉप आहे माझा कोट, परंतु तरी देखील मग सगळं व्यवस्थित नेसलेली साडी अशी विस्कटून जातं सगळं. अशा वेळी मग मन खट्ट होतं, तरी पण पर्याय नाही. मी असं मोठी गाडी अशा वेळी नेत नाही, कारण तिथं जागा नाही, हे तुम्हाला मागच्या व्हिडिओत मी सांगितले पुरेशी. काहीतरी पोरं खटपट करून ठेवतात आणि मोठी पण, लहान पण आणि मोठी पण. म्हणून मग जिथं आपल्याला चांगलं पार्किंग करता येईल, दिवसभर आपली गाडी सुरक्षित राहील अशा ठिकाणी नेलेली बरी. नाहीतर त्या गाडीचं मेंटेनन्स करता करता मग नाकी नऊ येतं. ठरवलं आहेस की मग आता आज लवकर आटोपले तर जरा वेळ थांबायचं आणि नंतर जायचं. बाहेर पाऊस आहे, झिरमीर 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 धारा, बारीक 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 आणि बारीक. खरं तर बारीक पाऊसच फार भिजवतो, बारीक पावसामुळं खूप भिजायला होतं. तर काय नाही, मी 5 मिनटं थांबणार आणि नंतरच जाणार, कारण लवकर आटोपले 5 मिनिटांनी काय मला आज उशीर होणार नाही. गडबड असली की मग गडबड, पण लवकर उठून लवकर आवरलं तर आटपून जातं. तर सॉरी बरं का, जर व्हिडिओ तुम्हाला लेट मिळाला तर. सुरुवातीला गुड मॉर्निंग झाले, ते गुड इव्हनिंग होऊ शकतं. तर चला समजून घ्या. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि लाईक करत नाही बघा, बरेच जण व्हिडिओला माझ्या लाईकच करत नाहीत. आणि ठराविकच आपले सबस्क्रायबर्स वगैरे, पण सबस्क्रायबर वगळता इतरांनी देखील लाईक करा आणि हाईप पण करा. धन्यवाद.